नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. एकवीसशे मिळणार की पंधराशे ही जाणार, अर्ज छाननीमुळे लाडक्या बहिणी संभ्रमात. कल्याण हत्याकांडातील विशाल गवळीच्या फाशीसाठी नागरिकांचे राष्ट्रपतींना साकडे. सरपंच देशमुख हत्येचे आरोपी पुण्यामध्येच का सापडतायत, खासदार सुप्रिया सुळेंचा सवाल. आणि राज्यात सकाळी गारठा, दुपारी उन्हाचा चटका बसणारे हवामान. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. देशमुख हत्येचे आरोपी हे पुण्यामध्येच कसे सापडतात असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलाय. पोलिसांनी जबाबदारीने काम करावं, कारण ही फक्त महाराष्ट्रापुरती गोष्ट राहिलेली नसून संपूर्ण देशात या प्रकरणाने अस्वस्थता निर्माण झाली आहे, असं मत खासदार सुळे यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलंय.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामधल्या दोन आरोपींना अटक केली आहे, एक अजूनही फरार.
पण उशिरा का होईना सापडलेत. पण मला एक गोष्ट आश्चर्याची या सगळ्या केसमध्ये वाटते की ज्या अटक होतात त्या पुण्यातूनच कशा होतात, म्हणजे ती लोक पुण्यात आहेत असं तुमच्या चॅनलवर येत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पोलीस यंत्रणेने फक्त मीडियाच्या स्पेक्युलेशन पेक्षा मला वाटतं पोलिसनी एक ऑफिशियल स्टेटमेंट करावं की नक्की काय चाललंय. कारण का ही महाराष्ट्राचीच फक्त बातमी नाहीये, दिल्लीच्या सगळ्या वर्तमानपत्रात रोज या बातम्या येत आहेत. दिल्लीतून अनेक खासदार असतील किंवा अनेक विचारवंत जे दिल्लीत राहतात असतील किंवा मीडिया असेल, यांचेही आम्हाला फोन येतात की भैया ये स्टोरी क्या है. त्यामुळे अर्थातच ही आता फक्त महाराष्ट्रापुरतं सीमित राहिलेली नाही, देशामध्ये अस्वस्थता झालेली आहे की नक्की महाराष्ट्रात चाललंय काय.
गेल्या सहा महिन्यांपासून राज्यभरात गाजलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा चर्चेत आली आहे. एकीकडे लाभार्थी महिलांची अर्जाची तपासणी केली जाणार आहे, तर दुसरीकडे अर्जांची छाननी कशी होणार, कोण करणार आणि कधी होणार अशा विविध प्रश्नांमुळे लाभार्थी महिला संभ्रमात आहेत. अर्ज छाननीबाबत अद्याप सूचना नसल्याने जिल्हा महिला आणि बाल विकास विभागाकडून सांगण्यात आलंय. कल्याणमधील अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणारा आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी या दोघांना शनिवारी सकाळी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्तात कल्याण जिल्हा न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयाने दोघांना अठरा जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दरम्यान आरोपी विशालला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी निर्भया बचाव समितीच्या वतीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
राज्यात उत्तरेकडील वाऱ्यामुळे चांगलाच गारठा वाढायला सुरुवात झाली असून गेल्या काही दिवसांपासून गायब झालेली थंडी पुन्हा परतली आहे. राज्यात अनेक भागात किमान तापमानात घसरण झाली असून शनिवारी यवतमाळ जिल्ह्यात सात पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर सोलापूर, सांगली, पुण्यातील हवेली तसेच गोंदिया आणि नगर जिल्ह्यात किमान तापमान आठ अंशावर गेल्याची नोंद झाली आहे. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. जालन्यात जास्त काम केलं तर लोक जाना असं बोलतात, अशी खंत माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर बोलून दाखवली आहे. कोरोना काळात त्यावेळचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या एवढं काम मराठवाड्यात कोणीच केलं नसेल, पण लोकांनी त्यांना पण जाना म्हटलं असं गोरंट्याल म्हणाले. गरजेपेक्षा जास्त काम केलं तर माणूस निवडणुकीत पडतो हे या निवडणुकीत शिकलोय असं म्हणत गोरंट्याल यांनी आता जालन्यात राजकीय भूकंप कसे येतात ते तुम्ही पहा असं विधान केलंय.
और हमारा राजकारण जालना है. जालना में ज्यादा काम किए तो जाना ऐसा बोलते लोग.
काम करो पर एहसास रखना चाहिए कि मैं तुम्हारा काम कर रहा हूँ। क्योंकि मैं देखा हूँ कि हमारे मित्र भास्कर अम्बेकर जी का नगर पालिका में काफ़ी अच्छा था, तो लोगों ने उनको जाना बोल दिया। हमारे मित्र कोरोना योद्धा सम्मान्य राजेश टोपे, इतना काम उनका शायद मुझे नहीं लगता कि मराठवाड़ा में किसी ने काम किया, लेकिन इस बार भी उनको जाना कर दिया। अब ठीक है, बबलू चौधरी का काम है नहीं, ये अलग बात है, और मैं तो कुछ ही काम नहीं किया इसलिए मुझे जाना बोल दिया लोगों ने। जितने भी यहाँ धार्मिक स्थल है, प्रार्थना स्थल है, मंदिर है, मस्जिद है, चर्च है, बौद्ध विहार है, सबसे ज्यादा काम अगर किसने किया तो हम लोगों ने किया। लेकिन जहां जहां काम ज्यादा हुआ वहां वहां फतवा मेरे खिलाफ निकला। इसलिए मैं बोलता हूं कि जो काम करना है सोच समझ के काम करो।
अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी रस्ता सुरक्षा वाहतूक जनजागृती रॅलीला काल हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली आहे. या रॅली अंतर्गत पोलिसांच्या कार्यपद्धतीची माहिती देत महिला सुरक्षा, दामिनी पथक, वाहतुकीचे नियम याबद्दल जनजागृती करण्यात आली. या रॅलीत पोलीस पथकांचा समावेश होता. जळगाव जिल्हा विकास समन्वय संनियंत्रण समितीच्या बैठकीनंतर मंत्री संजय सावकारे यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी टोल नाक्यासंदर्भात आपली आक्रमक भूमिका मांडताना रस्त्यावरील समस्या न सोडवल्यास टोल बंद पाडू असा इशारा प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलाय.
टोल नाक्याचा प्रश्न नाही आहे तो. नॅशनल हायवेने जे कामं केली आहे त्याच्यात काही कामं अपूर्ण राहिलेली आहे, त्याच्या बाबतीतचा प्रश्न होता तो. मागे कलेक्टर साहेबांकडे दोन वेळा यासंबंधी बैठक झाली. स्वतः कलेक्टर साहेब आदरणीय रक्षाताई प्रत्यक्ष पाहणी केली आणि त्याच्यात एकही विषय त्यांनी सोडवला नाही. त्याच्यामुळे टोल घेता कसला बा, फक्त त्यांचा रस्ता तयार झाला आणि तेवढ्या रस्त्यावरनं गाड्या जाताना टोल घ्यायला सुरुवात करून टाकली आहे. बाकीच्या त्या रोडमुळे ज्या समस्या तयार झाल्या आहे सोडवणे त्यांनी अपेक्षित आहे. पण सांगितलं जर त्यांनी तर नाही सोडवलं तर मग टोल आम्ही आम्ही टोल बंद करू.
भिवंडीतील दिवे अंजूर परिसरात बागेश्वर बाबांचा भव्य असा सत्संग कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. काल या कार्यक्रमादरम्यान विभूती घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळल्याने चेंगराचेंगरी झाल्याची माहिती मिळते. यावेळी सत्संग स्थळी नेमलेले सुरक्षा रक्षक आणि पोलिसांनी प्रसंगावधान राखत गर्दी हटवल्याने मोठी दुर्घटना टळली. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. गोंदिया शहराला लागून असलेल्या कुडवा ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी विविध समस्यांना घेऊन आंदोलनाचा इशारा दिलाय. कुडवा गावातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर दोन वर्षांपासून नाली फुटून घाण पाणी वाहत असल्यामुळे ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतो. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाला अनेकदा निवेदन देण्यात आलं, मात्र ही दुरुस्ती झालेली नाहीये. समस्या न सोडवल्यास आंदोलनाचा इशारा आता देण्यात आला.
आमच्या ज्या कुडव्या ग्रामपंचायत समस्या ते एक नालीची समस्या बी एन सीच्या मार्फत जी दिलेली आहे आणि एक जमीन अतिक्रमण करून घेतल्या, त्याच्यानंतर ते अतिक्रमणच्या जमिनी ते लोक विकण्याचं सुद्धा काम करत आहे. त्याचबरोबर पांडे लेआउटला खरेदी विक्रीचं काम आणि मोक्षधामला ते जो तल तलाव आहे तिथे सुद्धा त्या राईस मिलच्या माध्यमाने जो घाण पाणी त्याच्यामध्ये सम्मिलित होऊन तो पाण्याचा दु म्हणजे काही त्याचा पाण्याचा उपयोग होत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीचे आमचे मुद्दे आहे. आणि हे मुद्दे काही म्हणजे अत्यंत महत्त्वाचे आणि गरजू आहे. पाणीसारखं वस्तू अशी आहेत की ती आपल्याला आजकाल कुठे भेटत नाही आणि बरोबर गोड पाणी म्हटलं तर नळाची टंचाई इतकं मोठ्या ग्रामपंचायतीला पुरवणं कुठे ना कुठे कमी पडते. तर या सगळ्या महत्त्वपूर्ण मुद्द्यासाठी मी सुद्धा या माझ्या ग्रामपंचायतीसोबत त्यांच्यासोबत म्हणजे सोबत आहे. आणि येणाऱ्या दिवसात जर ह्या सगळ्या मुद्द्यांना कलेक्टर साहेबांनी किंवा पूर्ण अधिकाऱ्यांनी ज्यांच्या ज्यांच्या ज्यांना आम्ही पाठपुरावा केलेला आहे त्यांनी जर पूर्ण केलं नाही तर अन्यथा आम्हाला शेवटी एक वेगळा रूप धारण करावं लागेल. आणि यापूर्वीसुद्धा आम्ही रोड राज्यमार्ग थांबवून आपल्या त्या रोडचं काम पूर्ण करवलं. अति त्याच त्याचप्रमाणे आमची पूर्ण कुडवा ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे सगळे कार्यकर्ते सगळे एकत्र येऊन आम्ही परत पुन्हा एकदा मोठा उद्रेक करण्याचं काम करू.
साताऱ्याजवळ बारामती कोल्हापूर एस टी बसला आग लागून आगीमध्ये बस जळून खाक झाली. मात्र चालक आणि वाहक यांच्या प्रसंगावधानाने एस टीतील सर्व प्रवाशांना सुखरूपपणे खाली उतरवण्यात आल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ही आग कशामुळे लागली हे अद्याप समजू शकलं नाही. जळगाव जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर प्राथमिक आणि चारशे बेचाळीस आरोग्य उपकेंद्रांना जिल्हा परिषदेकडून होणारा औषध पुरवठा बनावट असल्याच्या संशयावरून सामाजिक कार्यकर्ते दिनेश भोळे यांनी जिल्हा परिषद प्रशासन, राज्याचे आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार केली आहे. तपासणीत औषधे बनावट निघाल्याने आरोग्य यंत्रणेत खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. बुधवारी सायंकाळी घराजवळून अचानक बेपत्ता झालेला चार वर्षांचा चिमुकला नील हा नव्वद तासानंतर भंडाऱ्याच्या चिखला गावाशेजारील जंगलात बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्याच्या शोधात असणाऱ्या पथकाने त्याच्यावर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून वैद्यकीय चाचण्यानंतर आईच्या ताब्यात दिलाय. सध्या तो सुखरूप असून पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.